जात नाही, गाडी नाही जात तिकडे.
या ठिकाणी प्रतापराव जाधव केंद्रीय मंत्री यांचं आगमन झालेलं आहे व तसेच आगमन झालेलं आहे. माजी आमदार राहुल भाऊ बोंद्रे व तसेच नरेंद्रजी खेडेकर, सुरेश आप्पा कबुत्रे, माननीय डॉक्टर प्रतापसिंग राजपूत व तहसीलदार साहेब काकडे.
हा प्रमुख पाहुणे आणि नेहमी ज्यांची आभाळ छाया असते असे आपल्या विभागाचे खासदार आणि केंद्रीय मंत्री माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब.
सिद्धेश्वर भगवान की जय. ओके.
कोलारा नगरीमध्ये सिद्धेश्वर भगवान यात्रेच्या निमित्तानं आणि महाप्रसादाच्या निमित्तानं हजारोच्या संख्येनं हा संपूर्ण जिल्हाभरातून भक्तगण असतील, भाविक असतील या ठिकाणी जमलेले आहेत. आपण सर्वांनी अतिशय शांततेनं आणि शिस्तीनं या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. सिद्धेश्वराची कृपा ही नेहमी करता आपल्या सगळ्यांवर राहिलेली आहे. अतिशय या संपूर्ण परिसरातलं एक फार मोठं म्हणजे ज्याला आपण धार्मिक संस्थान म्हणून सिद्धेश्वर भगवानाचं हे मंदिर असेल आणि दरवर्षी लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. या संस्थांचे अध्यक्ष, त्यांचे सर्व संचालक मंडळ हे सातत्यानं या संस्थांच्या माध्यमातून मोठमोठे सामाजिक उपक्रम, सामूहिक विवाह सोहळे असतील, इतरही काही धार्मिक कार्यक्रम असतील, मोठ्या प्रमाणामध्ये या परिसरामध्ये घेण्याचं आणि घडवून आणण्याचं काम हे सातत्यानं करतात. दरवर्षी मी फक्त मागच्या वर्षी येऊ शकलो नव्हतो बाहेर असल्यामुळं, नाहीतर जवळपास गेल्या 15-20 वर्षापासून प्रत्येक आजच्या या यात्रेच्या निमित्तानं सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी आपल्या प्रमाणात मी सुद्धा या ठिकाणी येत असतो. आजही आपल्यासोबत या ठिकाणी येण्याचा योग आला. सिद्धेश्वराचं दर्शन आणि आशीर्वाद घेतले. आपल्या सर्वांना सुद्धा येणारा पुढचा काळ, पुढचं वर्ष हे सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं आणि आरोग्यदायी जावो अशी पुन्हा सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि परत आपला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.